तर नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi 7159 या चॅनल पर तुमचं एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे, आलो होतो मी कल्याणला बहिणीकडे. तर आता झालं आहे, तिला पण थोडं बरं वाटतं आहे. तर म्हटलं चला आता निघूया. तर सकाळचे वाजले 8. तसं मी 6 वाजतेपासून जायला निघालो, पण वैशूचे काही काम आवरत नाही. पहिले म्हणते चहा करते, मग चहा केला. मग म्हटलं मी घरी जाऊन आंघोळ करतो. नाही नाही म्हणे, आंघोळच करून जाय. मग आंघोळ करायला लावली, मग आंघोळ झाली, मग परत चहा केला. असं बरं झालं माझा उपवास आहे आज, नाही तर अजून नाश्ता, नाही तर अजून मग थोड्या वेळाने जेवण, असं त्यांनी चालूच ठेवलं असतं. तर नाही, आता उपवास आहे ना.
पोहे खाऊन जाय मग पोहे.
हे बघा, हे आत्या आहे, यांचं तर म्हणणं आहे तू अजून थांबून जाय आणि आता पोहे खाऊन जाय, मग थोड्या वेळाने म्हणते जेवण करून जाय, मग थोड्या वेळाने म्हणते रात्रीचं जेवण करून जाय, मग म्हणते जाऊ दे आता उद्याच जाय.
मला थांब, जेवण करून जाय.
त्यांनी काल पहिले सांगितलं, काल यांनी मला धोका दिलाय. काल मला म्हणे तू थांब म्हणे, आपण यात्रेत जाऊ, यात्रेत जाऊ.
जत्रेत जायचं.
मला थांबवून घेतलं आणि यात्रेत आल्या नाही आमच्यासोबत.
तू थांबशील म्हणून मी तशी बोलली.
हे बा, हे असं आहे यांचं नाही का. आणि आज पण आणि आता मला काय म्हणता माहिती का, तू आज थांबून जा, आज आपण यात्रेत जाऊ.
आणि गाडीवर कसे पोरं तुम्ही जाऊन आले ना. हा, आज जाऊ,
आणि आज पण आहे, मला नेणार नाही, मला माहिती आहे.
आज जाऊ.
मला पण आज एकट्याला पाठवते, त्याच्यामुळे आज मी थांबणार नाही.
नाही, आज येईन, आज थांबला तर.
नाही नाही, तुम्ही नेणार नाही, मला माहिती आहे. तुम्ही काल पण तसंच केलं.
गाडीवर कसे पोरं सोरं तुम्ही जाऊन आले ना रिक्षा
मग आपण रिक्षाने गेलो होतो.
नाही, आपण पायी पायी गेलो असतो, रिक्षा गेलो असतो ना.
नाही, रिक्षापेक्षा ते परवडलं. पोरं सोरं फिरून आले.
नाही, या असं आहे, काल यांनी असं केलं तर तुम्हाला असं आवडलं का? तुम्ही मला सांगा, कमेंट करून यांना पण सांगा.
तू राहून जाय, आज जाऊ, चाल.
ते पण आज सांगताय.
चला चल.
नाही, कालच व्हिडिओ काढायला पाहिजे होता, म्हणजे आज आज बोलल्याच नसत्या.
ते जत्रेच्या अगोदर आपण जाऊ, चाल.
<laughs> तर असं आहे मित्रांनो. आणि वैशुताई, काय मग येऊ का
हा, मग ये आता. तू काय थांबणार आहे का?
आता? या असं आहे. थांबू का अजून?
थांब, बघ ना, तुला बायको सुटत नाही भाऊ, आणि काय म्हणतो थांबू का थांबू का? हा,
तर आता मित्रांनो सांगा तुम्ही किती दिवस इथे थांबायचं योग्य आहे का?
किती दिवस म्हणजे दुसरा दिवस आजचा.
बहिणीच्या घरी एवढे दिवस थांबणं योग्य आहे का? तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला सांगा. हां, नाही नाही, आज नाही चालत.
मग काय होतं बहिणीच्या इथं थांबलं तर?
बहिणीच्या इथे, बहिणीच्या सासरी जास्त दिवस थांबू नये नाही का?
हा,
असं थोडं काही.
हां, नाही असं म्हणताय, त्याच्यामुळे मी काय नाही नाही, त्याच्यामुळे मी काय जास्त थांबत नाही.
अजून काही? ती पहिली प्रथा होती, आता गेली ती प्रथा.
मी आता झालंय, आता आलो, 2 दिवस थांबलो.
आणि बघा, बाबांनी मला साडी घेतली बरं का.
ये बा, हे असं.
मला काय आवडली नाही, मी दुसरी बाई बघत होती, पण हा म्हणे हीच घे म्हणे.
हां, नाही आता हे बघा
आता काय करणार म्हणजे जाऊ दे म्हणते त्याचं मन नाही.
मित्रांनो कसं आहे, आता पर्सनच्या हिशोबाने साडी घ्यावी लागते नाही का? आता विचार करा, हिच्या मानाने आता 900-1000 रुपये ठीक आहे, ही 2-2 हजारच्या साड्या काढती. ही शोभल का हिला? तुम्ही मला सांगा, 2-2 हजार साडी हे असं आहे.
शोभल का म्हणजे इतकी भारी दिसते मी, आणि काय शोभल का म्हणजे रे, तू कुठं मी कुठं, बघ ना जरा.
तेच तर मग मी कुठं तू कुठं? हां
तर बघा, ही अशी साडी घेतली त्याने. नाही, मला हीच साडी आवडली होती, हीच घेतली होती. तो एक मजाकचा विषय होता बघा.
हां, हे बघा कशी अशी साडी घेतलेली हिला ऑर्गेन्झामध्ये,
ही बघा, ही अशी साडी ऑर्गेन्झा, पण काय काय साड्यांचे नाव निघालाय कळत नाही बाई.
ऑर्गेन्झा.
नशीब ऑरेंज नाही, लोक ऑरेंज समजूनच गेले असते मग.
हां, असं आहे. आता अशी साडी वगैरे घेतली तिला.
कठीण आहे बाबा.
आणि
माहिती नाव
ऑर्गेन्झा.
त्याच्यानंतर मग आवडली ना तुला साडी?
साडी आवडली ना, मस्त आहे.
या बघा, व्हिडिओ काढायचं मेन कारण एक व्हिडिओ ऐका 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 ऐका.
त्यांनी त्याच्या बायकोला घेतली, मला काय म्हणे, नाही बायकोला साडी घेतली, मला काय म्हणतो नेसून म्हटलं नाही तुला ठेवून घे म्हणून. एवढं काय हलकट आहे, जर दोन घेऊन दिला तर काही फरक पडला असता का?
तर मी काय म्हणतो, हे व्हिडिओ काढायचं कारण असं आहे की उद्या येईन म्हणायला नको मला साडी आवडली नाही तरी घेऊन दिली, हा घेतली कशी तरी.
हा.
आता कसं माझं व्हिडिओ प्रूफ आहे नाही का, त्याच्यामुळे जर काही जर बोलली तर विचार आपण गुन्हा दाखल करू शकतो. हा हा
असं आहे का? नाही नाही, गुन्हा दाखल नाही करायचा. मी तुझ्या केस कर, मला साडी आवडली म्हणून दुसरी घेऊन दे, लगेच तुला एकच्या ऐवजी दोन घेऊन द्यावं लागतील.
हा, नाही नाही, तू चार घे, काही विषय नाही.
हे हा बघा, भाऊ बहिणीवर केस करतो साडीसाठी. काय बरं, कलियुग आहे कलियुग.
आणि कलियुग आहे, बहिणी घेऊनच्या घेऊन नाही म्हणतात, मग कलियुग तर येणारच आहे ना.
नाही घेतली नाही असं म्हटलं नाही, आवडत नाही अशी बोलली मी.
स्वतःच्या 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 पसंतीने घेतात तरी मग आवडत नाही, मग कोण
पण मी काय म्हणते, आता याने याच्या बायको साडी घेतली आणि ती पण मला आवडली, याने ठेवून जायला पाहिजे ना, पण ऐकत नाही हा.
असं आता योग्य आहे काय सांगा बरं तुम्ही मला. बहिणी पाच आहे, बायको एकच आहे. हं?
मग तुला किती बायका पाहिजे मला कळ, तुम्हाला सांगून तरी दे. तृप्ती बघ, हा बघ काय म्हणतो, मला दुसरी बायको करायची म्हणतोय.
बहिणींच्या बहिणींच्या पाच बहिणी पाच बायका जर राहिल्या असं ना, मग ते थोडं इक्वल इक्वल, मग मी प्रत्येकाला हिला एक साडी, तिला एक साडी, हिला एक साडी, तिला एक साडी असं केलं असतं नाही का. आता एक
नाही बरोबर आहे. आता तुला एक बायको आहे, मला साडी घेतली आणि तिला घेतली तर मला द्यावं लाग, मग दुसऱ्यांना देता येणार, ती बी गोष्ट बरोबर आहे. पण नाही, तुझ्या भाऊ तुझ्या बायकोला आहे ना मीच आवडते, दुसऱ्यांना आवडत नाही तिला.
असं त्याच्या
विचार बरं.
का ग, खरं आहे का हे?
हा, कारण दुसऱ्या तुझ्या बहिणी ना त्या पण म्हणता वैशे तूच आवडते तिला, दुसरं कोणीच आवडत नाही.
हा. <laughs>
काय कारण आहे माहित नाही मला.
तर असं यांचं दोघींचं बॉन्डिंग खूप चांगलं आहे, त्याच्यामुळे यांचं चांगलं जमतं. हां, कारण की ही पण लय बडबड करते आणि ती पण लय बडबड करते.
बडबड नाही करत, म्हणजे एक समजून घेणं फार महत्वाचं असतं.
हां,
बाहेरून आलेली आहे म्हणजे तिला पण मी ज्या वेळेस चूक केलं नाही नाही, बाहेरून म्हणजे दुसऱ्याच्या घरातून आलेली आहे, समजून घेणं फार महत्वाचं असतं.
बाहेरून नाही आली का, घर होतं ना तिला.
जर आपण समजून नाही घेणार कोण घेणार आहे? आणि कसं माहिती आहे का, वय तेवढी बुद्धी, लगेच कोणी लगेच आईच्या पोटातून बाहेर निघाल्यानंतर शिकत नाही, हळूहळू शिकतं, त्याच्यामुळे शिकायला वेळ दिला पाहिजे ना. आणि समजून घेतल्यानंतर ती पण आपल्याला समजून घेणार तेवढंच. हे माझं म्हणणं आहे, मलाच नाही सगळ्यांनाच हेच म्हणणं आहे. बहिणी आज सुवा बहिणी किंवा कोणी का असे ना, फक्त समजून घ्या. जसं आपण दुसऱ्याच्या इथे गेलो तशी ती पण आपल्या इथं आली आहे, त्याच्यामुळे एकमेकांना समजून घ्या. त्याच्यामुळे तुमचं पण बॉन्डिंग खूप छान राहत. फक्त असं म्हणून होणार नाही की तूच तिला आवडती, तू लाडकी ननंद आहे आणि आम्ही लाडक्या नंदा नाही, मग तुम्ही पण तशा आई आहे. मी सांगेल आता हे बघितल्यानंतर आमच्या काही बहिणी आहेत ना, त्यांना राग येणार आहे, फोन येणार आहे, मला माहिती आहे.
आणि त्याच्यामध्ये माझा कोणत्या प्रकारचा हात नाही, हिच्या तोंडाने बोललेली आहे, तर माझा काही माझा काही संबंध नाही आहे, हिच्या मनाने बोलले ना.
<laughs> यांनी मला सांगितलं असं बोल म्हणे, म्हणून मी बोलले दुसरं नाही, जे आहे ते रोखटोक की मला जे बोलायचं ते क्लिअर मी बोलते, दुसरा काही विषय नाहीये.
तर अशा आमच्या वैशूताईचे विचार आहे, तर तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आणि आता ती लवकरच नाशिकला येणार आहे, तर ते नाशिकला आल्यावर आपण तिला भेटू. तर चला मग तोपर्यंत सगळ्यांना.
बाय.